नमस्कार मित्रांनो, मी मेघा पारसेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर महात्मा गांधी यांच्याविषयी अतिशय सुंदर चारोळ्या घेऊन आली आहे. सत्याग्रहाचे शस्त्र हाती घेऊन महात्मा गांधी स्वातंत्र्याचा लढा लढले. अहिंसेने स्वातंत्र्य मिळवणारे ते जगाचे प्रेरणास्थान ठरले, ते जगाचे प्रेरणास्थान ठरले. शांतिदूत तुम्ही देशाचे, शांततेची केली कामना, सत्य आणि अहिंसेच्या संदेशाने जागवली स्वातंत्र्याची भावना, जागवली स्वातंत्र्याची भावना. नमन स्वीकारा आमचे बापू तुम्ही महात्मा, भारताच्या प्रगतीसाठी अमर झाला तुमचा आत्मा, अमर झाला तुमचा आत्मा. स्वदेशाचा केला स्वीकार, मिळवून दिला स्वातंत्र्याचा अधिकार, ब्रिटिशांचा केला प्रतिकार. गांधीजी म्हणजे सत्य अन अहिंसेचा आविष्कार, गांधीजी म्हणजे सत्य अन अहिंसेचा आविष्कार. ज्यांनी लिहिली पारतंत्र्यमुक्तीची गाथा, त्या राष्ट्रपित्याच्या चरणी ठेविते मी आज माथा, ठेविते मी आज माथा. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर एज्युकेशनल व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.